जगातील एक सगळ्यात अधिक चांगली अंमलबजावणी करणारी फोर्स म्हणून आपली MUMBAI POLICE ओळखली जायची, कदाचित आज सुद्धा ओळखली जाते. पण जर आपण ग्राउंड रियालिटी तपासली तर यामध्ये आता प्रचंड तफावत दिसते. पी आय खराडे त्यांनी मला इतकी उडवाउडवीची उत्तरं दिली, मला त्यांनी सगळ्यात तोंडावर पहिलं काय सांगितलंय का आमदाराला काय उत्तर दिलं, मला सांगितलं की हा नेहमीच चोऱ्या करतो, आम्ही त्याला अटक करून करून कंटाळलोय. अध्यक्ष महोदय, आपले जे MUMBAI POLICE आहेत या पोलिसांची प्रतिमा ही अगदी अलीकडच्या काळापर्यंत स्कॉटलंड यार्डची कंपॅरिझन केलं जायचं. जगातील एक सगळ्यात अधिक चांगली अंमलबजावणी करणारी फोर्स म्हणून आपली MUMBAI POLICE ओळखली जायची, कदाचित आज सुद्धा ओळखली जाते. पण जर आपण ग्राउंड रियालिटी तपासली तर यामध्ये आता प्रचंड तफावत दिसते. अध्यक्ष महोदय, गेल्या वर्षापर्यंत मुंबई पोलीसच्या माध्यमातून एक सर्वेलन्स केला जायचा. वेगवेगळ्या एरियामध्ये क्यू आर कोड लावले होते आणि मुंबई पोलिसांच्या त्या त्या बीटला ती जबाबदारी दिली होती की एक टाइम टेबल दिलेलं, तिकडे जायचं आणि तो क्यू आर कोड स्कॅन करायचा आणि त्याच्या माध्यमातून MUMBAI POLICE हे शहराच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचायचे. पण मला असं, मी जी काही माहिती घेतली त्याच्या माध्यमातून मला असं कळलं की आता निधी अभावी एवढी चांगली स्कीम ही आपण थांबवलेली आहे. आज अध्यक्ष महोदय, परिणाम काय झालाय, मुंबई पोलिसांची या सर्वेलन्सच्या माध्यमातून ते जे फिरायचे ते फिरणंच बंद झालेले. अध्यक्ष महोदय, माझा जो विभाग आहे हा नव्वद टक्के झोपडपट्टी वस्ती आहे, स्लम आहे, तिकडे मुंबई पोलिसांच्या गाड्या जात नाहीत आणि मुंबई पोलीस हे स्वतः चालत सुद्धा फिरत नाहीत. अध्यक्ष महोदय, इतकी विचित्र आणि वाईट परिस्थिती आहे. सांताक्रूज पूर्व असेल, खार पूर्व असेल, वांद्रे पूर्व असतील, इकडचे एक नाही दोन नाही तीन तीन चार चार पोलीस स्टेशन माझ्या विधानसभा क्षेत्रामध्ये येतात. तिकडचे पोलीस कर्मचारी हे लोकांनी, नागरिकांनी त्यांच्या साध्या समस्या सांगितल्या तर साध्या ऐकून सुद्धा घेत नाहीत. मी मुद्दामून आज आपल्या समोर एक केस सांगू इच्छितो. आमच्या शिवसेनेच्या उपशाखा प्रमुख आहेत वैशाली पारसेकर. साधारणतः सहा मार्च रोजी त्या एकट्या राहतात, सत्तर वर्षाची महिला आहे, एकट्या त्या सांताक्रूज पूर्वमध्ये राहतात. एक मंकी मॅन सारखी तिकडे एक टोळी कामाला येते, सगळ्या झोपड्यांच्या वरती, राज्यमंत्री ऐकतायत, झोपड्यांच्या वरती उड्या मारत चोऱ्या करतात. सहा जानेवारी रोजी त्यांच्या घरामध्ये घुसले, त्यांच्या घरातून त्यांचे दागिने चोरले. सहा जानेवारी रोजी त्या वाकोला पोलीस स्टेशनला गेल्या, त्यांनी एफ आय आर दाखल केली. नऊ मार्च रोजी, नऊ जानेवारी रोजी आमदार म्हणून मी माझ्या सहित आमच्या पक्षाचे सगळे लोक, स्थानिक नागरिक आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. मी म्हणालो की आपण सीसीटीव्हीचं फुटेज काढा. मला तिकडे तिकडचे पी आय होते, पी आय खराडे, त्यांनी मला इतकी उडवाउडवीची उत्तरं दिली. मला त्यांनी सगळ्यात तोंडावर पहिलं काय सांगितलंय का आमदाराला काय उत्तर दिलं, मला सांगितलं की हा नेहमीच चोऱ्या करतो, आम्ही त्याला अटक करून करून कंटाळलोय.
म्हणजे जर एखाद्या आमदाराला अशी उत्तरं मिळत असतील, आज आजची तारीख आपण पहा, आज अडीच महिने झालेत अध्यक्ष महोदय, अजूनही तो चोर पण पकडला गेला नाही. नुसता चोर तर पकडणं जाऊ दे, जी मालमत्ता जरी परत आणायची होती त्याच्याबद्दल सुद्धा कोणतीही कारवाई केली गेली नाही. मी आज बोलण्याच्या आधी राज्यमंत्री महोदय मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी माहिती घेतली, त्यांनी मला हे सांगितलं की तो स्पॉट झालाय बदलापूरला, पण त्याला पकडलं गेलं नाही. म्हणजे अध्यक्ष महोदय, एखाद्या सैफ अली खानच्या घरामध्ये जर कधी कोण चोर घुसला तर आपले MUMBAI POLICE दोन दिवसामध्ये पकडून सोडतात, पण एखादी वयोवृद्ध सामान्य महिलेच्या घरी जर चोरी झाली तर त्याची त्याच्या संदर्भात कुठलीही कारवाई केली जात नाही. मी तुम्हाला पूर्ण खात्रीने सांगतो, मी अशी जी केस आज माझ्या मतदारसंघातली सांगते, जितके मुंबईचे आमदार आहेत तुम्ही कोणालाही विचारा, सगळ्यांकडे हीच परिस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, डिटेक्शनच होत नाही. आज मुंबईमध्ये मोबाईल फोन जर चोरी झाला आणि तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जर एफ आय आर दाखल करायला गेलात तर पोलीस तुम्हाला तोंडावर सांगतात मोबाईल फोन चोरीचा आम्ही एफ आय आरच घेणार नाही, आम्ही केवळ एक साधी एनसी घेऊ किंवा तुमच्या फक्त कंप्लेंट करा, मोबाईल फोनच्या चोऱ्या आम्हाला सांगायच्या नाही. आणि त्यामुळे नक्की आपण कशा माध्यमातून काम करणार आहोत आणि लोकांचे प्रश्न कसं सोडवणार हे गृह विभागाने खरंच त्याच्याबद्दल विचार करायला पाहिजे. माझ्या आधी सन्माननीय सदस्य चौधरी मॅडम यांनी बीट चौकी संदर्भात सांगितलं. माझ्या विभागात बीट चौक्या आहेत, पण बीट चौकीमध्ये बसायला पोलीसच नाहीयेत. म्हणजे केवळ कंटेनर उभे आहेत, केवळ चौक्या उभ्या आहेत, पण त्यामध्ये पोलीसच नसतात. आणि सगळ्यात मोठी आयरनी ही आहे की बीट चौकीच्या आतमध्येच गर्दुल्ले बसून अनेक वेळा ड्रग्सचं सेवन करतात. आज मुंबईच्या तुम्ही कुठल्याही आमदाराला विचारा, ड्रग्सचा एवढा मोठा प्रादुर्भाव आहे, प्रत्येक पोलिसाला माहिती आहे कुठल्या नाक्यावर ड्रग्स विकले जातात, पण पोलीस त्यावर कारवाई करत नाहीत, कंप्लेंट दिल्याने पोलीस येत सुद्धा नाहीत. पण एखाद्या बिल्डरनी कधी डेमोलिशनची कारवाई करावी आणि प्रोटेक्शन मागावं, सिनियर पी आय एका मिनिटात तिकडे हजर होतो. ही वस्तुस्थिती आहे आणि मला वाटतं यामध्ये मी कुठलंही राजकारण करू इच्छित नाही, मी केवळ वस्तुस्थिती आपल्यासमोर मांडू इच्छितो. अध्यक्ष महोदय, सीसीटीव्हीचं जाळं हे पाच हजार कॅमेरे लावलेत वगैरे बरोबर आहे, पण नाईट विजनच नाहीये, रात्रीचे कॅमेरेच नाहीयेत. त्यामुळे आत्ताचा जे अर्थसंकल्प आहे, जो गृह विभागाचा जो काही आपण त्यामध्ये जी तरतूद केलेली आहे त्यामध्ये खास करून स्लम विभागामध्ये नाईट विजनचे जास्तीत जास्त कॅमेरे लावण्यात यावे हे मी आपल्याद्वारे आज मागणी करू इच्छितो. अध्यक्ष महोदय, जर आपल्या मुंबई पोलिसांची प्रतिमा खालवण्यात जर सगळ्यात पहिला जर कोणाचा नंबर असेल तर तो मला वाटतं आपल्या ट्रॅफिक पोलिसांचा आहे. आज ट्रॅफिक पोलीस खरं तर मुंबईमध्ये इतकी मोठी समस्या आहे, तीन तीन चार चार तास सामान्य नागरिक हे अडकलेले असतात, पण तुम्ही कुठल्याही नाक्यावर जा, मी तुम्हाला गॅरंटी सांगतो, आपण आमदार आहोत, इकडे सगळे अधिकारी आहेत, आपण या विधान भवनाच्या जरी बाहेर गेलो नाक्यावर लपून बसलेले असतात, त्यांच्यासोबत चार पाच बाईकवाले असतात, शंभर दोनशे रुपये बाईकवाल्यांकडनं काढायचे, केवळ एकच काम, कुठल्याही ट्रॅफिक संदर्भात नवीन टेक्नॉलॉजीची अंमलबजावणी होत नाही, ट्रॅफिक सिग्नलचं आपलं ए आयच्या माध्यमातून कुठलं इम्प्लिमेंटेशन होत नाही. आणि म्हणून केवळ परत त्याच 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 योजनांवर काम करण्याच्या ऐवजी माझी विनंती आहे की आज आपलं एवढं प्रगत, संपूर्ण देशातलं सगळ्यात प्रगत राज्य आहे, जगभरात ज्या माध्यमातून अनेक शहर आहेत जिकडे ट्रॅफिकचे प्रॉब्लेम आहे, न्यूयॉर्क असेल, लंडन असेल, पॅरिस असेल, सिंगापूर असेल, मग तिकडे ट्रॅफिक कसा मॅनेज केला जातो, तिकडचे ट्रॅफिक पोलीस कसं काम करतात, याच्या माध्यमातून आपण काही शिकणार आहोत की नाही, हा देखील माझ्या मनामध्ये प्रश्न आहे. आणि अनेक लोक बोलणार आहेत, त्यामुळे मी शेवटचा मुद्दा बोलतो आणि थांबतो. सायबर सेल, सायबर सेलवर आपण काम करणार असं मुख्यमंत्री महोदयांनी याच अधिवेशनामध्ये त्यांच्या एका भाषणामध्ये सांगितलं. अध्यक्ष महोदय, आत्ताच आपलं सायबर सेल हे प्रचंड कमकुवत आहे. आत्ता आपल्याला कल्पना असेल की सगळ्यात जास्त अपराध जर कोणते घडत असतील तर ते ऑनलाईन घडतात. यामध्ये एक सगळ्यात कॉमन अपराध सध्या जो सुरू झालाय तो म्हणजे सोशल मीडियावरचे फोटो घेतात, मॉर्फ केले जातात आणि मॉर्फ करून मग त्याच्यानंतर एक्स्टॉर्शन केलं जातं. आपण सायबर सेल हेल्पलाईनला जर सामान्य नागरिकांनी कंप्लेंट केली, फोन केली, तर सायबर सेलचे पोलीस हे स्वतःहून सांगतात, मी स्वतः फोन करून पाहिले, ते सांगतात की एक काम करा, एफ आय आर घेणार नाही, दोन दिवसाकरता तुमचा फोन स्विच ऑफ करा. दोन दिवस कोणी एक्स्टॉर्शन करायला फोन केलं तर तुम्ही त्याचे फोन उचलू नका, दोन दिवसानंतर विषय हा बंद होऊन जाईल. म्हणजे साध्या कंप्लेंटची दखल देखील घेतली जात नाही. आज अध्यक्ष महोदय, केवळ राजकारणी नाही, तुम्ही कुठलाही बॉलिवूडचा व्यक्ती पकडा, तुम्ही कुठलाही सेलिब्रिटी पकडा, कुठलाही स्पोर्ट्समन पकडा, त्यांचा केवळ कॉमेंट सेक्शन कधी उघडून तुम्ही पहा सोशल मीडियावर, आपल्या सगळ्यांना सुद्धा तो त्रास आहे. कॉमेंट सेक्शनवर इतक्या खालच्या दर्जाच्या कॉमेंट केल्या जातात, इतक्या वाईट पद्धतीने फोटोशॉप करून त्यांना ट्रोल केलं जातं, बुली केलं जातं, खास करून महिलांना केलं जातं. या संदर्भात आपण सायबर सेलला कधीही एखादी कंप्लेंट करा आणि एकदा त्याचा आपण सक्सेस रेट माहिती काढा. जर शंभर कंप्लेंट केल्या त्यामधली एक सुद्धा सोडवली जात नाही, एक टक्का सुद्धा सायबर सेलचा हे प्रश्न सोडवण्यात सक्सेस रेट नाहीये, मग नक्की आपण काय काम करणार हा देखील माझ्या मनामध्ये प्रश्न आहे. आणि आज सध्या जो डिजिटल अरेस्ट हा जो काही प्रश्न चालू आहे या संदर्भात सुद्धा आपण काम केलं पाहिजे. मी एक शेवटचा मुद्दा सांगतो अध्यक्ष महोदय, आत्ता आपल्या या संपूर्ण अर्थसंकल्पामध्ये जवळपास पंचेचाळीस हजार कोटींची तूट ही दिसलेली आहे आणि गृह विभागावर सुद्धा फायनान्शियल स्ट्रेसच्या अंडर आहे. आणि त्यामुळे माझी एक सूचना आहे, केवळ पक्षांतर करताना एखादा व्यक्ती हा विरोधी पक्षातनं सत्तेत गेल्यानंतर त्याला आपण जी फुकटची पोलीस सेवा देतोय त्याच्या माध्यमातून जो गृह विभागावर खर्च येतोय ही सगळ्यांची फुकटची पोलीस सेवा आणि फुकटची पोलीस सिक्युरिटी ही काढून टाका आणि तो जो फंड आहे तो नागरिकांच्या भल्यासाठी आपण लावावा, इतकी मी आपल्याला विनंती करतो.